नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवणाची एक रेसिपी पाहणार आहोत आणि ही रेसिपी उपवासाची आहे, त्यामुळे आपण एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि तो स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर अगदी थोडं पाणी त्या साबुदाण्याच्या वर राहील अशा पद्धतीने आपण तो रात्रभर भिजत घातलेला आहे. आणि रात्रभर भिजून हा साबुदाणा तयार आहे. आता यामध्ये हा साबुदाणा बुडेल इतपत असं गरम अगदी उकळतं पाणी आपण या साबुदाण्यावर ओतणार आहोत आणि त्याला पुन्हा झाकून ठेवणार आहोत. काही वेळासाठी आपण त्याला झाकून ठेवूया आणि त्यानंतर थोड्या वेळानंतर आपण हा जो साबुदाणा आहे तर हा साबुदाणा आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकणार आहोत आणि यातला अर्धा साबुदाणा आता मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि या रेसिपीमध्ये आपण चार बॉईल पोटॅटो घेतलेले आहे. तर हे जे उकडलेले बटाटे आहेत चार, त्यापैकी दोन मी यामध्ये कापून घालत आहे आणि त्यानंतर आपण हे छान मिक्सरला बारीक असं वाटून घेणार आहोत आणि हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आणि याच पद्धतीने आपण इतर जे जो साबुदाणा आहे तर तो सुद्धा आपण अस याच पद्धतीने मिक्सरमधून काढून घेणार आहोत आणि ते एका भांड्यामध्ये ओतणार आहोत. आणि त्यानंतर आपण या साबुदाण्यामध्ये या जे साबुदाण्याचं मिश्रण आहे यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकून घेणार आहोत आणि छान ते कालवून घेणार आहोत. आणि या ठिकाणी आपण थोडंसं मिरचीचे जे आहे हिरव्या मिरचीचं पेस्टसुद्धा यामध्ये टाकू शकतो, पण मी या ठिकाणी ती टाकलेली नाही आहे. आणि आता एक पायपिंग बॅग घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण हा जो मिश्रण तयार झालेला आहे तर हे ओतून घेणार आहोत. या मिश्रणामध्ये पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही आहे, कारण छान पद्धतीने आपण साबुदाणा भिजत घातलेला आहे. आणि यामध्ये आपण आता पाहू शकता की छान पद्धतीने आपण यामध्ये ते मिश्रण ओतून घेतलेलं आहे.
आणि त्याचं समोरचं जे टोक आहे तर हे आता मी कापून घेणार आहे. ज्या पद्धतीने आपल्याला जे डॉट्स तयार करायचे आहेत तर ते लहान मोठे आपल्याला जसे बनवायचे आहे त्यानुसार आपल्याला तो समोरचं टोक जे आहे ते कापून घ्यायचं आहे. आपल्याकडे अशी बॅग अवेलेबल नसेल तर आपण एखाद्या मिठाच्या पिशवीतसुद्धा हे मिश्रण ओतून त्याचा एक कोपरा जो आहे तो कापून आपण हे डॉट्स जे आहेत तर ते तयार करू शकतो. आणि आता एका प्लॅस्टिकच्या कागदावर मी या पद्धतीने आपण जे रांगोळीचे थेंब काढतो तर त्या पद्धतीने हे डॉट्स असे टाकून घेणार आहे. आणि हे आपण अगदी उन्हातच वाळवले पाहिजे असं नाही आहे, तर आपण थोडंसं फॅनच्या हवेमध्ये सुद्धा हे वाळवू शकतो आणि दुसऱ्या दिवशी आपण याला उन्हामध्ये छान ठेवू शकतो. असे ह्या छोटे छोटे असे डॉट्स जे आहेत तर हे आपण आता संपूर्ण मिश्रणाचे करून घेणार आहोत आणि छान त्याला उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. तर याला खूप काही असा वेळ लागत नाही आणि भरभर भरभर असे हे डॉट्स तयार होतात. तर खूप छोटे हे डॉट्स करायचे नाही आहे, कारण वाळल्यानंतर हे थोडेसे अजून कमी होतात, त्यामुळे थोडेसे थोडे किंचित असे मोठे असे डॉट्स आपल्याला ते करायचे आहेत. आणि या मिश्रणामध्ये बटाटासुद्धा असल्यामुळे तर याची चव अगदी खमंग अशी लागते. तर बटाटा आणि साबुदाणा याचं हे कॉम्बिनेशन जे आहे ते अतिशय सुरेख लागते. आणि हे आपण आता हे वाळलेले बघा किती सुंदर असे डॉट्स तयार झालेले आहेत आणि छान आपण हे आता तळून घेणार आहोत. आणि तळून याचा चिवडा अतिशय खमंग असा तयार होतो आणि सुंदर आपण पाहू शकता की हे छान अगदी फुललेले आहेत. तर आता हे काही डॉट्स आपण तळून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण त्यामध्ये चिवड्यामध्ये जसं आपण शेंगदाणे तळून घालतो त्याच पद्धतीने आपण यामध्ये शेंगदाणेसुद्धा अतिशय खमंग असे तळून घालणार आहोत. आणि त्याचसोबत आपण हिरव्या मिरचीचे तुकडेसुद्धा बारीक असे तळून घेणार आहोत. आणि हे जे तुकडे आहेत तर हे छान आपल्याला कडक असे तळायचे आहे, नाहीतर आपला जो चिवडा आहे तर हा नरम पडू शकतो. त्यामुळे आपल्याला हे जे हिरवी मिरची आहे तर ही खमंग अशी छान कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे.
आणि हे सगळं मिश्रण आपण एकत्र करणार आहोत आणि त्यामध्ये आपण थोडं मीठ आणि थोडीशी साखर घालून घ्यायची आहे आणि ते सगळं एकत्र करून खमंग असा चिवडा आपला तयार होतो. तर अशी माझी ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. अशाच काही वाळवणाच्या रेसिपी मी यापूर्वीही अपलोड केलेल्या आहेत, तरी आपण नक्की त्या पाहाव्यात आणि पुढे येणाऱ्या ज्या नवीन अशा ज्या रेसिपीज आहेत तर यासाठी माझं चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. आणि यानंतर आपण छान अशा दोन हिरव्या मिरच्या तळून घेतलेल्या आहे आणि त्या आपण त्या चिवड्यावर ज्याला पाहिजे त्याला आपण ते देऊ शकतो. आणि बटाटा आणि साबुदाणा असल्यामुळे अतिशय खमंग असा आणि रुचकर असा हा चिवडा लागतो. धन्यवाद. यामध्ये या साबुदाण्यामध्ये आपण बटाटा टाकल्यामुळे वेगळा असा बटाट्याचा किस तळून टाकायचे आवश्यकता नाही आहे आणि त्यामुळे आपण भरपूर प्रमाणात असे हे डॉट्स तयार करून ठेवा आणि जेव्हा आपल्याला उपवास असतो त्यावेळेला असा चिवडा करून आपण खाऊ शकता किंवा कोणी गेस्ट आले तेव्हा देऊ शकतात. लहान मुलांनासुद्धा हा अतिशय आवडतो आणि अजिबात तेलकट होत नाही.